अंगणवाडी मदतनीसांना 8000 रुपये मानधन. लाडकी बहीण योजना अर्ज भरणाऱ्यांना प्रोत्साहन भत्ता. विशेष 4860 शिक्षकांची भरती होणार. कोतवालांच्या मानधनातही वाढ होणार. होमगार्ड कल्याणकारी योजना सुरू होणार. होमगार्ड कोतवालांना अनुकंपा धोरण लागू. अंगणवाडी सेविका, महिला मदतनीस तसंच होमगार्ड कोतवालांच्या मानधनात महायुती सरकारनं भरीव वाढ केलेली आहे. अंगणवाडी सेविकांना 15,000 रुपये तर अंगणवाडी मदतनीसांना 8,000 रुपये मानधन देण्याचा निर्णय सरकारनं घेतलेला आहे. यामध्ये ज्या अंगणवाडी सेविका लाडकी बहीण योजनेचे अर्ज भरतील त्यांना प्रोत्साहन भत्ता देखील दिला जाणार आहे. याकरता राज्यभर विशेष 4860 शिक्षकांच्या पदांची निर्मितीही केली जाणार आहे. तर अंगणवाडी मदतनीसांना दरमहा 8,000 रुपये मानधन देण्याचा निर्णय झाला आहे. कोतवालांच्या मानधनात वाढ करून त्यांच्याकरता कल्याणकारी योजना सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. याशिवाय होमगार्ड किंवा कोतवाल यांचा काम करताना मृत्यू झाल्यास त्यांच्या वारसांना अनुकंपा तत्वावर नियुक्ती देखील देण्यात येणार आहे. अशाच बातम्या पाहण्याकरता आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.